नमस्कार, हे आमचे शेतकरी आहेत. तर यांनी अ, हे गेल्या वर्षीपासून आपलं Ratna Prabhaचं अ, सगळे खतं वापरतात. ह्यावेळेस त्यांनी अ, शेवगा लागवडीसाठी आपलं दाणेदार जिओ प्रोम आणि जिओ कंपोस्ट अशी दोन्ही खतं वापरलेले आहेत. तर अ, त्यांचा अनुभव आपण विचारू विचारूयात.
नमस्कार, मी किशोर कर्डिले. <clears throat> मी गेल्या वर्षापासून माझी शेती जवळजवळ आठ एकर शेती आहे, सर्व सेंद्रिय करण्याचा निर्धार या ठिकाणी केलेला आहे. आणि मागच्या वर्षीपासून मी त्याची सुरुवात केली. आता याची सुरुवात ह्या वर्षीपासून मी अं, शेवगा लागवडीतून करतोय. तर ती शं शंभर टक्के सेंद्रिय पद्धतीने हा शेवगा मी तयार करणार आहे आणि त्याची लागवड मी आजपासून चालू केलेली आहे. आणि खूप छान जेव्हापासनं अं, Ratna Prabha जीवामृत गटाने मला अं, त्यांचं जे खत कंपोस्ट खत दिलं आणि मी त्याचा यूज केला मागच्या वर्षी, तर मला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा झाला. आणि आता त्याचा वापर मी गव्हासाठी याच्या शेवग्यासाठी केला आहे. तर ह्या प्रकारे ते खत मी या खड्ड्यामध्ये साधारणतः एका झाडासाठी मी जवळजवळ पावशेर खत एका झाडाप्रमाणे अडीचशे ग्रॅम एका झाडासाठी घेतलं आणि ते सफिशियंट आहे.
अडीचशे ग्रॅम.
आणि यानंतर माझं हे जाणार की ही जे स सरीमध्ये झाडं लावल्यात याला मी पाणी सोडणार आणि त्या पाण्याद्वारे मी पुन्हा एकदा त्याच्यामध्ये जीवामृत स्लरी त्याच्यामधून सोडणार आहे. त्यामुळे हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी मी सेंद्रिय शेवगा उत्पन्न.
अ, शेवगा स- किती लावलाय तुम्ही क्षेत्र?
हा जवळजवळ एक एक एकर रान आहे, याच्यामध्ये जवळजवळ पाचशे झाडं शेवग्याची, ओडिसी थ्री जात ही शेवग्याची जात आहे आणि पाचशे झाडे यामध्ये बसणार. साधारणतः पाच ते सहा महिन्यामध्ये याचं उत्पन्न चालू होणार आहे. आणि निश्चितच मी एक अभिमान वाटतो की मी सेंद्रिय पद्धतीने हा शेवगा लागवड या ठिकाणी करतोय आणि सेंद्रिय उत्पादन यापुढे मी लोकांना खाऊ घालणार याचा निश्चित मला आनंद आहे. मी पुन्हा एकदा.